आमदारांना विश्वास घेतला असता आणि चांदवडचे आमदार, देवळ्याचे आमदार, सटाण्याचे आमदार, मनमाडचे आमदार, या नांदगावचे आमदार, कळवणचे आमदार आणि त्यांना मोठ्यापण घेऊन आपला कसमादेचा जिल्हा होते. उद्या मालेगावचा आमदार होईल तर तुमच्या कसमादेचा तिथे जिल्हा परिषद अध्यक्ष बी होईल. इकडे सगळे बारी उतरून तिकडे आपण सगळे इकडे आपला मालेगाव जिल्हा करू. तुम्ही पुढे राहून त्यांना केलं असतं तर सगळ्यांनी संमती दर्शवली असती आणि एकमताने राहुल आहेर वगैरे हे सगळे आले असते तर जिल्हा झाला असता. जिल्हा होण्यामागची सगळ्यात जर मोठी वट असेल तर ती ह्या माणसाचा अहंकार, गर्व, कोणालाही बरोबर घेतलं नाही आणि पुढे काढलं नाही, सोबत घेऊन चाललं नाही म्हणून ते राहिलं. आणि याच्या पुढे जर तुमच्या आशीर्वादाने संधी मिळणारच आहे, मी या सगळ्या तालुक्याच्या आमदारांचा पाय पडून त्यांना पुढे घेऊन त्यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हा करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. चर्चेमध्ये बी विषय आणेल, अधिवेशनामध्ये बी विषय आणेल. यांनी 20 वर्ष घातली जिल्ह्याचं गाजर दाखवून.